8 विधानसभा मतदारसंघात 160 उमेदवार रिंगणात आहे. सध्या प्रचाराला चांगलीच गती आली आहे. मात्र या प्रचाराला 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजतापासून ब्रेक लागणार आहे. त्यामुळे उमेदवारांना आता प्रचाराकरिता शेवटचे 5 दिवस शिल्लक राहिले आहे. या 5 दिवसात उमेदवारांची कसोटी पणाला लागणार आहे. जिल्ह्यात धामणगाव रेल्वे, बडनेरा, Amravati, मेळघाट, अचलपूर, दर्यापूर, तिवसा आणि मोर्शी या 8 विधानसभा मतदारसंघात 20 नोव्हेंबरला 2708 मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. 23 मतमोजणी होईल. याकरिता जिल्ह्यात 160 उमेदवार आपले भाग्य आजमावत आहे. या उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केल्यानंतर 4 नोव्हेंबर पासून प्रचाराला सुरुवात केली. या सर्व उमेदवारांना प्रचाराकरिता 15 दिवसांचा कालावधी निवडणूक आयोगाकडून देण्यात आला आहे. 10 दिवसांपासून या उमेदवारांनी प्रचाराचा धुराळा सुरू केला. राष्ट्रीय व प्रादेशिक पक्षांच्या उमेदवारांकरिता आतापर्यंत राष्ट्रीय प्रचारांच्या सभा देखील आटोप्याला आहेत. मोठ्या नेत्यांनी जिल्ह्यात आपल्याला उमेदवारांच्या प्रचारार्थ सभा घेतली. याशिवाय प्रचार वाहने गल्लीबोळात फिरत असून पायदळवारी, मोटरसायकल रॅली व कॉर्नर बैठकांची शृंखला देखील सुरू आहे. सर्वच विधानसभा मतदारसंघात 15च्या वर उमेदवार रिंगणात आहे. यामध्ये अपक्षकांची मात्र मतदारांपर्यंत पोहोचविण्याकरिता चांगलीच दमछाक होत असल्याचे दिसून येत आहे. दिवस रात्र सुरू असलेल्या या प्रचाराला मतदानाच्या 48 तास आधी म्हणजेच 18 नोव्हेंबरला सायंकाळी 6 वाजता ब्रेक लागणार आहे. त्यामुळे आता उमेदवारांना प्रचाराकरिता शेवटचे 5 दिवस शिल्लक राहिले आहे. या 5 दिवसात मतदारांपर्यंत पोहोचवण्याचे मोठे आवाहन उमेदवारांसमोर राहणार आहे. Uttam Brahmanwade, the sting operation news, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.